Radhe Krishna Gopal Krishna, Radhe Krishna Gopal Krishna, हाती घोडा पालकी, जया कन्हैया लाल की. सर्वांना श्री कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, आज व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कृष्णाष्ट जन्माष्टमीच्या दिवशी बाळ कृष्णांची पूजा अतिशय सोप्या पद्धतीनं कशी करायची ते सांगणार आहे. पूजेसाठी लागणारं साहित्य, योग्य पूजा विधी, उपवास कधी करावा ते मी तुम्हाला सांगणार आहे. पूजेसाठी लागणारं साहित्य: बाळकृष्णांची मूर्ती, तुळशीपत्र, खडी साखर, दुर्वा, पाच फळं, कृष्णांच्या आवडीचे दही, भात, दूध, दही, लोणी, जल, बाळकृष्णांचे वस्त्र, त्यांचे दागिने, चंदनाचा लेप, हळद, कुंकू, सुपारी, गूळ आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, तेल, बाळकृष्णांना गोड नैवेद्य म्हणून जिलेबी, लाडू, दही, डाळिंब, फूल हे सर्व साहित्य पूजेसाठी बाळकृष्णांच्या लागतात. आधी आपण पूजेला सुरुवात करून घेऊया. आता आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेऊया. माझ्याकडे सुपारी आहे म्हणून मी सुपारी घेतली. तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती घेऊ शकता. पाच वेळा पाण्याने, पाच वेळा पंचा पंचामृताने स्नान घालणे. मूर्ती गणपती बाप्पांची स्वच्छ पुसून घेणे. पान ठेवून घेते. नंतर बाप्पाची मूर्ती ठेवते. नंतर अक्षदा वाहते, हळदी कुंकू लावते, दुर्वा ठेवते गणपती बाप्पांना, वेद ठेवते बाप्पांना. आपण बाळकृष्णांना अभिषेक घालून घेऊया. पहिले पाण्याने घालणे, पहिलं पाण्याने अभिषेक घालून घ्यायचं बाळकृष्णांना. पाच वेळा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. नंतर पंचामृताने पंचामृताने स्नान घालून घ्यायचे. चंदनाने अभिषेक घालून घेते. चंदनाने, पाण्याने अभिषेक घालते. पाण्याने अभिषेक घालून घेतला. पाण्याने अभिषेक घालून घेतला.
मूर्ती स्वच्छ करून घेणे. अभिषेक झाल्यानंतर विड्याचं पान ठेवून घेऊया. अक्षदा वाहून घेऊया. हळदी कुंकू वाहून घेऊया. कृष्णाची मूर्ती स्थापन करून घेऊया. तुम्ही जे वस्त्र आणले असेल ते कृष्णांच्या मूर्तीला घालून घेणे. कृष्णांना तुळशीपत्र फुले वाहून घेऊया. बाळकृष्णांची मूर्ती पाण्यामध्ये स्थापन करूया. भात ठेवून घेऊया. लोणी ठेवलं, पंचामृत ठेवलं, दूध ठेवलं. साथी आपण मोतीचूर्ण लाडू ठेवले आहे, जिलेबी ठेवले आहे, डाळिंब, पाच फळे ठेवून घेतली. बाळकृष्णांना पाच फळे ठेवून घेतली. त्याच्यातलं काय असेल ते तुम्ही ठेवून घेऊ शकता. प्रसादावर तुळशीपत्र ठेवून घ्यायचे. आणि उपवास कधी धरावा? पंधरा ऑगस्ट रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटानं सुरू होणार आहे आणि सोळा ऑगस्टला नऊ वाजून चौतीस चौतीस मिनिटानं संपणार आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्टला उपवास करायचा आहे.